माजी मुख्यमंत्री ashok chavan यांनी congress सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला. पंतप्रधान मोदींनी जाहीरपणे एका सभेत सिंचन घोटाळ्याचं नाव घेतलं आणि दोनच दिवसात अजित पवार भाजपसोबत गेले. आणि आता मोदी सरकारनं संसदेमध्ये युपीएच्या कार्यकाळातल्या भ्रष्टाचारांवर श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचं नाव घेतलं आणि दोनच दिवसात ashok chavan यांनी काँग्रेसमधून राजीनामा दिला, आमदारकीचा देखील राजीनामा दिला. आणि त्यामुळंच संसदेत मांडलेल्या श्वेतपत्रिकेमुळे चव्हाणांनी आदर्श घोटाळ्याची धास्ती घेतली आहे का असा प्रश्न आता निर्माण होतोय. आणि याच संदर्भात हा आदर्श घोटाळा नक्की काय आहे आणि या घोटाळ्यात ashok chavan यांच्यावर काय आरोप झाले तेच आपण आज पाहणार आहोत. तर नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय lokmat.com. केंद्रातल्या भाजप सरकारनं नुकतीच युपीए सरकारच्या 10 वर्षांच्या काळातील श्वेतपत्रिका हे संसदेत मांडली. त्यात या काळात 15 घोटाळे झाल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. या श्वेतपत्रिकेत कोळसा घोटाळा, शारदा चिटफंड घोटाळा, कॉमनवेल्थ गेम्स घोटाळा, 2G scam घोटाळा, बिहारमधील नोकरीच्या बदल्यात जमीन या घोटाळ्यांचा उल्लेख आहे. तर सोबतच INX media money laundering, Jammu Kashmir cricket association bogus bank खाती घोटाळा यांचा देखील उल्लेख आहे. पण सोबतच महाराष्ट्रात गाजलेल्या आदर्श घोटाळा प्रकरणाचा देखील यात उल्लेख करण्यात आलाय. हा आदर्श घोटाळ्यात ashok chavan यांचं नाव आलं होतं आणि त्यामुळेच त्यांना त्यांचं मुख्यमंत्री पद देखील गमवावं लागलेलं. आणि आता या श्वेतपत्रिकेतील नावामुळेच ashok chavan यांनी राजीनामा दिला का असा प्रश्न निर्माण होतोय. पण हा आदर्श घोटाळा नक्की काय आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. जुलै 1999 मध्ये आदर्श या कंपनीनं सरकारशी संपर्क साधून जागेची मागणी केली. सरकारनं प्रस्ताव मांडून कुलाबामधला भूखंड यासाठी दिला. मुंबईतील जिल्हाधिकाऱ्यांनी यासाठी जमिनीचा ताबा हा लागलीच आदर्शला देखील देऊन टाकला. कारगिल युद्धातील वीर आणि वीर योद्ध्यांच्या विधवांसाठी मुंबईत आदर्श सोसायटी ही बांधण्यात आली होती. ही इमारत 6 मजली बांधण्यात येणार होती, पण ती अवैधरित्या 31 मजली बांधण्यात आली. राजकारणी, नोकरशहा, लष्करी अधिकारी यांनी स्वतःला आणि नातेवाईकांना लष्कराशी संबंधित नसलेल्या सदस्यांना या फ्लॅटचं वाटप केलं. यामध्ये अनेक नेत्यांचं नाव आहे. सनदी अधिकारी आणि लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील ही घरं देण्यात आली होती. बाजारभावापेक्षा कमी दरानं या सदनिका ही घरं खरं तर देण्यात आली होती. नोव्हेंबर 2010 मध्ये हा घोटाळा उघडकीस आला. यात काँग्रेसचे तत्कालीन मुख्यमंत्री ashok chavan यांच्यावर देखील आरोप झाले आणि त्यामुळेच त्यांना 2010 मध्ये मुख्यमंत्री पद गमवावं लागलं. तर ज्या आदर्श घोटाळ्याची चर्चा होती त्यात माजी मुख्यमंत्री ashok chavan यांच्यावर काय आरोप झाले ते देखील पाहूयात. तर राज्यात आदर्श गृहनिर्माण सोसायटी घोटाळा उघडकीस आल्यानंतर त्याची चौकशी करण्यासाठी 2011 साली राज्य सरकारनं निवृत्त न्यायाधीश जे. ए. पाटील आणि माजी मुख्य सचिव सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन केलं होतं. या समितीच्या चौकशीत या घोटाळ्यात राज्यातील आजी माजी नेत्यांचा सहभाग असल्याचं उघडकीस आलं.
हे प्रकरण इतकं गाजलं की त्यामुळं सोसायटीत 3 फ्लॅट्स असलेले तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना राजीनामा देखील देण्यास भाग पाडण्यात आला. या 3 फ्लॅट्सपैकी एक फ्लॅट हा त्यांची पत्नी अमिता यांची वहिनी सीमा शर्मा, सासरे मनोहरलाल शर्मांचे भाऊ मदनलाल मिल्खीराम शर्मा आणि तिसरा फ्लॅट सासू भगवती शर्मा यांना मिळवून दिल्याचा आरोप हा अशोक चव्हाणांवर झाला. वादग्रस्त आदर्श सोसायटी घोटाळ्यात सीबीआयनं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह 13 जणांविरोधात विशेष सीबीआय न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रात चव्हाण यांचं नाव 13व्या क्रमांकावर होतं. 29 जानेवारी 2012ला अशोक चव्हाण यांच्यासह 14 जणांविरोधात सीबीआयनं कलम 120 ब, 420, 468, 471 आणि लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला. कट कारस्थान, फसवणूक, खोटी कागदपत्र सादर करणं या गुन्ह्यांशी संबंधित ही सगळी कलमं आहेत. 17 फेब्रुवारी 2011ला हायकोर्टानं दिलेल्या आदेशानंतर या आरोपींविरोधात बेनामी व्यवहार प्रतिबंधक कायद्याच्या कलम 3 अन्वये देखील गुन्हा नोंदवण्यात आला होता. चव्हाण यांनी आपल्या महसूल मंत्रीपदाच्या कार्यकाळात लष्करी अधिकाऱ्यांसाठी राखीव असणाऱ्या या सोसायटीत 40% बिगर लष्करी अधिकाऱ्यांना फ्लॅट देण्याचा निर्णय घेतल्याचा आरोप देखील ठेवण्यात आलाय. त्या काळात शिवसेना भाजपा हे विरोधी पक्षात होते आणि त्यातील खास करून भाजपनं या प्रकरणाला चांगलंच उचलून धरलेलं. अनेक राजकीय नावं यात समोर येत होती. ज्या टेबलवर फाईल गेल्या त्या टेबलवर एक फ्लॅट दिला गेला, परवानगी देणारे बहुतेक सर्वच लाभार्थी होते असं देखील म्हटलं गेलं. आणि आता अशोक चव्हाण यांनी congress सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर आदर्श घोटाळा संदर्भात सरकारच्या कारवाईची अशोक चव्हाण यांनी धास्ती घेतली आहे का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.